नमस्कार, Maharashtra Bhushan News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता पाहू बातम्या विस्ताराने.
पत्रकारांचा सन्मान करून श्री माऊली महिला पतसंस्था नंदेश्वर यांनी जपली सामाजिक बांधिलकी. नंदेश्वर तालुका मंगळवेढा येथील डिजिटल मीडिया संपादक व पत्रकार संघटनेच्या मंगळवेढा तालुका अध्यक्षपदी नंदेश्वर गावचे सुपुत्र सुनील कसबे सर यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करून श्री माऊली महिला पतसंस्था नंदेश्वर यांनी सामाजिक बांधिलकी जपत समाजासमोर आदर्श निर्माण केला आहे. अल्पावधीतच लोकप्रिय झालेल्या व ग्रामीण भागातील सहकार क्षेत्रात नावलौकिक पावलेल्या श्री माऊली महिला ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था नंदेश्वरचे चेअरमन श्री अण्णासाहेब बंडगर यांनी आणि संचालक मंडळाने डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या तालुका अध्यक्षपदी नंदेश्वरचे सुनील कसबे सर यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार केला. तसेच एस आर पीमध्ये नुकतेच भरती झालेले प्रशांत कटारे यांचाही सत्कार. या प्रसंगी श्री माऊली पतसंस्थेचे चेअरमन अण्णासाहेब बंडगर, शिवसेना तालुका प्रमुख पैलवान अशोक चौंडे, माजी उपसरपंच राहुल कसबे, मार्गदर्शक सुनील गरंडे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष बाबासाहेब सासने, पोपट बंडगर, बाबुराव मोटे, नवनाथ मेटकरी सर, डॉक्टर परमेशा माळी, नानासाहेब बंडगर, अनिल लवटे, दिगंबर गरंडे, भाऊसाहेब बेलदार, राजू खांडेकर, प्रसाद कसबे, शीतल कसबे, रमेश कसबे, सागर गरंडे, विशाल कांबळे, सुभाष खांडेकर यांच्यासह पतसंस्थेचे संचालक व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना नवनाथ मेटकरी सर म्हणाले की,
मंगळवेढा तालुका डिजिटल अ, पत्रकारिता या पत्रकारितेची अ, जी संस्थापक संघटना सध्या अस्तित्वात आलेली आहे, याचे पहिले अध्यक्ष अध्यक्षमान अ, श्रीयुत कसबे सर यांना मिळालेला आहे. त्याबद्दल नंदेश्वर ग्रामस्थ तसेच श्री माऊली पतसंस्था आणि चेअरमन व सर्व संचालक मंडळ या सर्वांच्या वतीने कसबे सर यांचं हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. एस आर पी एफमध्ये आपल्या अ, गावचे आणि आपल्या प्रशालेत अ, शाळा शिकलेले इथून आपले माजी विद्यार्थी अ, प्रशांत कटारे हेही एस आर पी एफमध्ये तुर्तास भरती झालेले आहेत. त्याबद्दल त्यांचंही पतसंस्थेच्या वतीने, नंदेश्वर ग्रामस्थांच्या वतीने आपण सर्वांनी हार्दिक स्वागत करू. हार्दिक अभिनंदन.
आमचे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.